हाय, नमस्ते, राम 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 राम. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हां हां, आणि खुश राहा आणि आपापली काळजी घ्या. तर चला आता कॉफीपासून सुरुवात, कॉफीपासून सुरुवात करायची आपल्याला स्वयंपाकाला. रेसिपी रेसिपी, तर रेसिपी बनवायची. तर आता मी आहे ना पहिले तर कॉफी बनवणार आहे आणि आज बनवायचं आहे आपल्याला, दाखवते, हे बघा, काय भोपळा, भोपळा भोपळा बनवायचा आहे आपल्याला, सांबर सांबर. तर आज बनवणार आहे मस्तपैकी तुरीची डाळ टाकून भोपळा सांबर, सांबर बनवायचे. तर सांबर बनवायला आता काढती चिंच आंबट, चिंच पण टाकणार आहे त्याच्यात जरा, आणि मस्तपैकी सांबर आणि रोट्या आणि थोडासा राईस. चला आता करू श्री गणेशा. तर चला सुरुवात करू आपण. मस्तपैकी दूध ठेवलेलं आहे, कॉफी बनवून घेते आता. चला कॉफी तयार. या सगळ्यांनी कॉफी प्यायला. अगदी कडक बनवलेली आहे बरं का, जरा जास्तच हे टाकलं कारण पाऊस यायला लागलेला आहे इथं, त्याच्यामुळं. तर या तुम्ही सुद्धा कॉफी प्यायला. आणि हे बघा आता हे सांबरसाठी कांदा, टमाटर, हिरवी मिरची, लसण आणि गिया भोपळा हे सगळं घेतलं. आता तिकडं कट करते. चला कॉफी देते पहिलं रोहनला. रोहन आहे आज, रोहनची रात्रपाळी बरं का. तर हे बघा अशी कॉफी घेतली, कशात घेतली बघा, चाळणीमध्ये. हा मग हे का पाऊस चालू आहे, हे का पावसाने की लई हे केलंय, चालूच आहे पाऊस. रोहन हाय करते.
हाय.
आता रोहन जाईल ड्युटीला, तर त्याला आता कॉफी बनवून देते मी. आणि ऋषीची आहे दिवसपाळी आणि रोहनची आहे रात्रपाळी. तर आजपासून ह्यो तुम्हाला रात्रीच्या जेवणात दिसणार नाही. हां, नाही दिसणार ना. आता ह्याची रात्रपाळी चालू झाली तर आता हे रात्री जाणार कामाला. आणि जे ऋषी आहे ना तो तुम्हाला जे दिवसा दिवसा दिसायचं ना कॉफी प्यायला, आता तो तुम्हाला रात्रीच्या जेवणात दिसेल.
या कॉफी प्यायला सगळेजण.
या कॉफी प्यायला सगळेजण. तर चला आता करू सुरुवात स्वयंपाकाला. तर एकाची आता ऋषीची झाली रात्रपाळी, दिवसपाळी आणि रोहनची झाली रात्रपाळी.
चला, आता हे पण तिथं चहा कॉफी पिता पिता आपले भाज्या कट करते है ना. काम तर कामच असते ना. आणि सगळ्यांनी या असं कॉफी प्यायला. ह्या का चाललंय कॉफी प्यायचं. आणि मी पण आता हे सगळं कट करते भाजी. तर चला, ह्या का असं मस्त गिया, त्याचं वरचं सालपट काढलं बरं का मी. हा, ह्या का असा कॉफी पण प्यायची आहे. आणि ह्या का असं सालपट काढून घेतले. संगत स्वयंपाक पण चाललाय, म्हणजे काटापिटी आणि चहा कॉफीसुद्धा. तर ही आहे ना गिया विकत नाही आणलेली बरं का, रानात आहे जवळच, तुम्हाला माहिती राणा जवळ आहे तिथं, तर तिथूनच आणलेलं आहे गिया. अगदी ताजा ताजा घरचा गिया आहे, मग भोपळा. तर चला आता कट करते हा. तर चला, ह्या का असं मस्तपैकी कट करून घेतलेलं आहे गिया भोपळा. आणि ह्या काही चिंच अशी भिजाय घातली चिंच. आणि वाटण काढलेलं आहे बघा. ह्या का कांदा, हिरवी मिरची, लसण, अद्रक आणि एक टमाटर. चला, आता हे सांबर बनवायचं म्हणल्यावर ह्या का वाटण पण झालेलं आहे. वाटण झालंय, भोपळा कट केलाय, चिंच भिजायला लागली. आणि सांबरसाठी मेन म्हणजे हरडकी डाळ, हरडकी काय हे तुरीची डाळ. तर चला आता बनवूया आपण मस्तपैकी सांबर. चला आता हे बघा कुकर ठेवलाय आणि राईचं तेल टाकलंय. हा, कुकर ठेवलाय, राईचं तेल टाकलंय आता. हा, चला आता जिरं टाकून घेते. जिरं टाकले, आता मी मसाला टाकते हा. असं असं असतं बघा कसा झालाय बघा, ह्याला म्हणतात तडका. लई हे करून ठेवायला लागतंय आणि कुकर आहे ना त्याच्यामुळं. तर असा तडका झाला आता ह्याचा सांबरचा. कसा होता तडका आता का नाही भारी. तर आता मी टाकते ह्याच्यात. उशीर झालाय, रोहनला जायचंय कामाला, हळदी त्याच्या कामाच्या घाईमुळं चाललंय बघा लाल तिखट. तरी पण काय माहिती आता डब्बा घेऊन जातोय का नाही. जर त्याच्या टायमापर्यंत झालं ना, लाल तिखट पण टाकलं, हळदी टाकली, तर जाईल तो डबा घेऊन. आणि नाहीतर मग नाहीतर मग कुठलं जाणार. मीठ पण टाकला. मस्त सांबर बनवायचं आहे आता आपल्याला, साधा आणि सिंपल, जसं बघताय तुम्ही तेच. तर चला आता हे चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला मसाला आणि मगच आपण त्यात टाकायचं भोपळा आणि तुरीची डाळ आणि चिंच. तर ह्यातच सगळे मसाले आले म्हणायचं आणि ह्याला चांगलं फ्राय होऊन द्यायचं बघा आता. हो का, आता लागलाय आपला फ्राय व्हायला मसाला, झालाच आहे. तर आता मी आहे ना मस्तपैकी पीठ मळून घेते तवर. तर चला, हा असा मसाला तयार झालेला आहे बघा. गिरवी आपली तयार झाली आहे, झाली आहे ना. तर आता मी काय करणार आहे माहिती आहे का, तो भोपळा धुतलेला आणि ही डाळ धुतलेली, दोन्ही धुतले. आता हे टाकून घेते आम्ही. चला मसाला झाला तयार. तर चला भोपळा आणि काय म्हणतात ह्याला, तुरीची डाळ, ह्या काही दोन्ही टाकून घेतले मी. आता ह्याला मस्त फ्राय करून घेणार आहे, कारण का तर आहे ना इथं सांबारमध्ये तुम्हाला माहिती आहे ह्यात काय काय पडतं. शेवग्याची शेंग असती, बटाटा असतो, काय पण टाकू शकता. आणि जर का नसत्याल इकडं, आता इकडं शेवग्याच्या शेंगा तर नाहीच आहेत बरं का हरियाणामध्ये. बटाटा आहे पण बटाटा रोज रोज कोण खातंय, त्याच्यामुळं फक्त भोपळा आणि तुरीची डाळ ह्याचं सांबार बनवलेलं आहे आपण. आणि ते पण आहे ना एकच नंबर लागणार. लय भारी लागेल, कारण आता ह्यात अजून पडायचं चिंचेचं पाणी. जे आपण चिंच शिजाय टाकलेली होती, नाही, भिजाय टाकली आहे ना, भिजाय भिजाय, तर ते पण टाकून घेऊ आपण आता. तर हे बघा असं गाळून घ्यायची आणि असं पाणी काढायचं चिंचेचं. आणि आता हे चिंचेचं पाणी पण असं ह्याच्यात टाकून घ्यायचं. झालं का सांबर तयार होतंय बघा आता लगेच. आता मी ह्याला काही टायमिंग नाही, कारण रोहनचा टाईम व्हायला लागलाय. जास्त काही फ्राय केलं नाही बरं का, पण होतंय छान, कारण आपण मसाला चांगला पहिला फ्राय केलेला आहे ना त्याच्यामुळं. तर चला हे का गुच्छेमार पीठ आपलं तयार झालेलं आहे. तर चला आता रोट्या चालू आहेत आणि रोहनचा टिफन पण तयार झालेला आहे. तर टिफनमध्ये दही आणि रोट्या असं त्यांनी पॅक केलेलं आहे. हां, आणि इकडं आपल्या अजून झाली नाही ना सांबर.
चाललंय आता. तेव्हा कसं चाललंय आता. आता हे दही आणि रोटी, लंच त्याचा पॅक. चला आता रोहनचा तर केला टिफिन तयार, गेला तो कामाला. आता आपल्या रोट्या सुरुवात. आता ऋषी येईल ना, ऋषी येणार आहे ना, तर आता संध्याकाळचा स्वयंपाक चालू. तर चला, अशापैकी आपल्या रोट्या झालेल्या आहेत. झाल्या अगदी रोट्या सगळ्या. आता ही भांडी घासायच्यात. आता ही भांडी घासती. वाजल्यात 5:30, 5 वाजून 35 मिनटं. तर ऋषी, रोहन तर गेला कामाला लंच घेऊन आपला. लंच नाही, टिफिन. टिफिन तयार केला त्याचा. दही आणि रोटी घेऊन गेला तो. आणि हे सांबर झालंच नव्हतं तवर, तर त्याचा तर झाला आता टिफिन तयार. आता हे ऋषीचं, माझं आणि बाकीची कामं अजून. हां, तर चला आता. हां, हे काही लागले आता, गरमच आहे अजून. तर अजून काही दूधवाला आलेला नाही आहे. आता दूधवाला येईल तेव्हा खरं. तर ही आता ही भांडं कुंड घेते वरकून. कामं हे सगळे करावंच लागतात. हे का, एवढी भांडी झाली बघा स्वयंपाकाची. होत्यात ना, हे अशी कामं असतात है ना. <laughs> तर चला, दूधवाला सुद्धा आलता, दूध देऊन गेला. तर दूध गरम व्हायला लागलंय. हे एक काम राहिलंच होतं. हां, तर चला, आता दूध पण गरम व्हायला लागलंय आणि आपल्या टोपलंभर रोट्या झालेल्या आहेत आणि मेन म्हणजे आपलं सांबर. सांबरसुद्धा झाले. हा दाखवते हा. आत्ताच उघडले बरं का हे. हे बघा, हे अशा प्रकारे सांबर बनवलेलं आहे. आणि आता ह्याचं अजून, हे बघा, अजून ह्याला फोडायचं म्हणजे असं चमचा मारायचं राहिलं आहे, थांबा. तर चला, हे बघा, असं हे सांबर तयार झालेलं आहे. हे बघा. बघा, ते वाफ लागते लई. तर चला, हे बघा, असं हे सांबर मस्तपैकी. कसं वाटतंय सांबर, कसं वाटतंय ते सांगा. बघा, झालंय ना एकदम मस्त, एकदम झणझणीत. हे का, हा का, गरम आहे त्याच्यामुळं. बघा, तर हे असं सांबर तयार केलेलं आहे. कसं वाटतंय सांबर? छान वाटतंय ना? तर हे असं सांबर आहे बघा, आहे का? आणि अजून तर गरम आहे, जरा अजून थंड झाल्यावर अजून होईल छान. तर हे असं सांबर बनवायचं बघा, है ना? तर आजचा स्वयंपाक मला वाटतंय आपला असा छानपैकी झालेला आहे. आता ते तुम्हाला माहिती आहे का, मी आहे ना, मला लई येड आहे ते चटण्या बिटण्या बनवायचं, पण काय करू, टायमिंगच नाही आहे आता. हां, पण असेल ना तर मग मी खरंच चटणीची पण एखादं मग त्याचा स्पेशल व्हिडिओ बनवल चटणीचा. चटणीचा स्पेशल व्हिडिओ येईल तुम्हाला. तर आजचं झाले आपलं सांबर आणि रोट्या. तर कसं वाटलं आजचा स्वयंपाक आपला? छान छान वाटला ना? आणि आपलं दूध पण गरम झालेलंच आहे आता, राहिलं आहे थोडंसं. तर चला आता भेटू परत जेवतानीच. आता सांबार बघितलं तुम्ही, असं बनवा, छान लागतं. तर शुभरात्री सर्वांना. चला ये जेवायला सगळेजण. हे बघा आजचं आपल्याला तुम्हाला माहितीच आहे मी बनवलेलं सांबर. हे बघा, बघा असं झालं आहे बघा, छान झालं आहे ना? आहे का? असं सांबर बनवायचं, लय घट्ट पण नाही आणि लय पातळ पण नाही, मीडियममध्ये. हे बघा, तर हे असे सांबरचे मस्त बनवले सांबर. कढई भरून बनवलंय, कुकर भरून म्हणा, अर्धा कुकर. आणि संगच आपल्या घी लावून रोट्या पण आहेत, हे बघा, है ना? आणि संगच राईस सुद्धा आहे. तर सांबर, राईस आणि रोट्या. तर चला आता ताट करते. कसं वाटलं सांबर? छान आहे ना? तर या पटकन जेवायला. तर चला मस्तपैकी हे बघा आजची आपली थाळी तयार. हे बघा सांबर बघा, आहे ना छान? बघा असंच असतं का सांबर, सांगा मला. बनवलं तर खरं.
बघा, छान आहे ना? हा, तर या मस्तपैकी सांबर, राईस, घी लावून रोटी आणि कांदा. तर आजची थाळी आपली अशी आहे आणि जेवणारा पण इथंच आहे, हे बघा.
हाय, या जेवायला सगळेजण.
दिवसा कॉफी प्यायला तुम्हाला रोहन दिसला होता, कारण त्याची रात्रपाळी चालू झाली.
माझी कॉफी राहिली आहे.
कॉफी राहिली ना? हां. आणि ऋषीची आहे दिवसपाळी. तर आता ऋषी रात्रीच्या जेवणाला रोज तुम्हाला ऋषी दिसणार आहे ना बाळा? आणि दिवसा दिसणार तुम्हाला रोहन कॉफीच्या टायमाला, कारण ते आता गेला रात्रपाळीला. आता हे 15 दिवस ह्योच दिसेल तुम्हाला रात्रीचं, रोहन दिसणारच नाही रात्रीच्या जेवणाला, है ना? आणि मंदिर पण झालेलं आहे आपलं, ज्योतबत्ती पण हे बघा मस्तपैकी. आता भोग पण ठेवायचा आहे. आणि हे बघा, आता असं आजचं जेवण आहे. मी पण घेतले वाढून, हे बघा मस्तपैकी सांबर आणि रोटी. तर आजचं जेवण आपलं असं आहे आणि अजून पण भरपूर आहे सांबर बघा, रोट्या, सांबर आणि राईस. तर आजचं आपलं असं होतं जेवण. आणि या जेवायला आणि सगळ्यांनी आपापली काळजी घ्या आणि सगळ्यांनी खुश राहा. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या रेसिपीमध्ये. आणि आता टायमिंग झालेला आहे. मंदिरमध्ये ठेवलं? बर, ठेवलं मंदिर. हां.
एक नंबर.
कसं झालंय?
एक नंबर.
आम्ही तर बघितलंच नाही, तू एक नंबर म्हणतोय पण.
मी काय नाही बघितलं.
जेवताना नाही बघितलं ना म्हणजे अच्छा, आता सांग. सांबर कसं झालंय?
एक नंबर.
एक नंबर. अरे वा वा, छान झालंय म्हणताय. तर चला, घ्या सगळ्यांनी काळजी ना. आता टायमिंग झालेला आहे. किती वाजले रे? 8:30. टायमिंग झालेला आहे 8:30चा. तर शुभरात्री सगळ्यांना आणि सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यांनी खुश राहा.